आपल्याला अभंगाला न्याय द्यायचा आहे आणि म्हणून अधिकचा वेळ न खर्च करता अभंगाच्या संबंधाने बोलूया. पहा, अभंगाच्या पास प्रास्ताविकतेमध्ये बोलत असताना एक आचारसंहिता तुकोबारायांनी आम्हाला शिकवलेली आहे. खरं तर या ठिकाणी संतांचं येणं हे जगाला शिकवण्याकरताच असतं महाराज, इतर दुसरं काही नाहीये. संतांचं येणं वास्तविक पाहता त्यांना या ठिकाणी येण्याची गरज सुद्धा नाहीये, पण तरी सुद्धा ते इथे काय येतात? ज्ञानोबारायांची ओवी सांगतो आणि पुढे जातो. ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात, <clears throat> देखे प्राप्त्यर्थ जाहले तेही निष्कामता पावले. निष्काम भावनेला प्राप्त झालेले संत इथं काय येतात हा प्रश्न आहे. पण त्या प्रश्नाचं उत्तर ज्ञानोबारायांनी ओवीतल्या उत्तरार्धामध्ये दिला. ज्ञानोबाराय म्हणतात, येत कर्तव्यासी उरले लोका लागी. जगाच्या कल्याणाकरता, जगाच्या उपकाराकरता या ठिकाणी संत येतात, दुसरं काही कारण नाहीये. येथे उपकारासाठी आले घर जावे
घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी, आले घर
आले घर जावे कुंठी, आले घर जावे कुंठी.
येथे उपकारासाठी आले घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी. येथे उपकारासाठी आले घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी, आले घर जावे कुंडी.
संतांचं येणं हे जगाला शिकवण्याकरताच आहे. आणि म्हणून आचारसंहिता शिकवत असताना तुकोबारायांनी दोन बाजू मांडलेल्या आहेत. एक पारमार्थिक बाजू आहे आणि एक व्यावहारिक बाजू आहे. व्यवहारामध्ये केलेलं कर्म एक बाजू आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये केलेलं कर्म ही एक बाजू आहे. व्यवहारामध्ये केलेलं कर्म सामान्य कर्म आहे आणि अध्यात्मामध्ये केलेलं कर्म हे अलौकिक कर्म आहे. व्यवहारामध्ये केलेलं सामान्य कर्म अधोगतीकडे घेऊन जाईल, पण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये केलेलं कर्म हे सद्गतीकडे घेऊन जाईल. ऐका, व्यवहारामध्ये केलेलं सामान्य कर्म पाप निर्माण करू शकतं, पण इकडे केलेलं कर्म हे पुण्य प्राप्त करून देऊ शकतं. आणखी सांगू तुम्हाला, इकडं केलेलं पुण्य, इकडं केलेलं कर्म म्हणजे व्यवहारामध्ये केलेलं कर्माची फलश्रुती ही कालांतराने मिळते, पण अलौकिक कर्म केल्यानंतर त्या अलौकिक कर्माची फलश्रुती ही तात्काळ मिळते. विठ्ठला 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 विठ्ठला.
आपल्याकडे अशी म्हण आहे बघा, व्यवहारामध्ये केलेल्या कर्माची परिभाषा तुम्हाला सांगतो. आपल्याकडे अशी म्हण आहे, आजोबाने झाड लावायचं, ऐकताय ना, आजोबाने झाड लावायचं आणि फळं कुणी खायची? नातवाने खायची. आजोबाला खाता येत नाही का? कारण आजोबाने झाड लावलंय <clears throat> त्यावेळेला आजोबाचं वय आहे ऐंशी वर्षाचं, आणि ज्या वेळेला फळं येतात त्यावेळेला त्या झाड लावून झालेले असतात तीस वर्ष, आणि एकशे दहा वर्ष कुणी जगत नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे आजोबाला ते खाता येत नाही, नातवाला नातवाला ते फळं चाखता येतात. याचं कारण असं आहे, झाड लावणं हे सामान्य कर्म आहे, झाड लावणं हे व्यावहारिक कर्म आहे, आणि फळं चाखणं हे त्या सामान्य कर्माचं सामान्य फलश्रुती. त्याला वेळ लागला, काळ लागला. पण त्या तुलनेत इकडच्या बाजूचा विचार केला तर अलौकिक कर्माची फलश्रुती भोगण्याकरता वेळ लागत नाही. उदाहरण देतो, ज्ञानोबरांची गोड ओवी आहे, ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात, <clears throat> जे मुक्ता ते निर्धारिता, हे अलौकिक कर्म आहे. लाभे आपुलीच मुक्तता, हे त्या अलौकिक कर्माची फलश्रुती आहे. आणि किती वेळ घेतो याच्याकरता ज्ञानोबाराय म्हणतात, जैशी दीपे दिसे पाहता आपुलीच वस्तू. तुम्ही ऐकतायत, चांगलं ऐकतायत, अजून तुम्ही झोपलेले नाही म्हणून सांगतो, ऐका. जैशी दीपे दिसे पाहता आपुलीच वस्तू. ज्ञानोबाराय म्हणतात, अरे संध्याकाळचे दृष्टांत दिला ज्ञानोबाराय, संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत, म्हणजे असा वेळ झालेला आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. जुना दृष्टांत ज्ञानोबारायांनी दिलेला. अशा वेळेला पूर्वीचे लोक संध्याकाळच्या वेळेला एकत्र बसून जेवत होते असं म्हणतात. आपण काय पाहिलेलं नाही बुवा. एकत्र बसून जेवायचे, घरातली सगळी सदस्य एकत्र यायचे <clears throat> आणि मस्त बाहेर बसून अंगणात बसून सगळे जेवायचे. पूर्वीचा काळ तुम्ही सगळ्यांनी बऱ्याचशा लोकांनी पाहिलेला आहे, बरोबर आहे की नाही? पूर्वीचा काळ <clears throat> पैसा कमी होता पण माणसं समाधानाने जीवन जगत होते, बरोबर आहे ना? समाधानाने जीवन, पैसा कमी होता पण समाधान फार होतं. आता भारत देश हा विकसित झालेला आहे, पैसा भरपूर आहे पण समाधान संपून गेलेलं आहे. विठाला विठाला विठाला. याचं कारण असं आहे, <clears throat> समाधान भोगण्याचं सामर्थ्य त्याच्याकडेच आहे. विचाराची खोली ज्याच्याकडे आहे त्याला समाधान भोगता येतं. आणि गुरुवर्य घोले बाबा पाठामध्ये म्हणायचे, मुलांनो परमार्थाची विकासाची लांबी रुंदी भरपूर वाढलेली आहे, विकासाची लांबी रुंदी वाढलेली आहे, परमार्थाची लांबी रुंदी वाढलेली आहे, पण ऐका हो, विकासाच्या दृष्टीने, विचाराच्या दृष्टीने आणि परमार्थाच्या दृष्टीने लांबी रुंदी जरूर वाढली, परंतु खोली मात्र कमी झाली, म्हणून माणसं दुःखी आहेत. विचाराची खोली ज्या वेळेला वाढेल ना त्यावेळेला माणसं समाधान भोगतील. चांगल्या विचाराशिवाय समाधान भोगताच येत नाही गड्या.